नमस्कार, जय महाकाली. आज 30 मार्च रविवारचा दिवस आहे. चैत्र नवरात्रोत्सव महाशक्ती पर्वातील आज पहिला दिवस. ज्याप्रमाणे आश्विन महिन्यात आपले ते घटस्थापना होते, त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रोत्सव सुद्धा खूप थाटामाटाने आपण आपल्या काळेश्वरी मंदिर अन्नदान छत्रात साजरा करत असतो. तर आज चैत्र नवरात्रोत्सवातील पहिला दिवस आहे. आपल्या मंदिरामध्ये आश्विन महिन्यामध्ये जे नवरात्र असतं त्यावेळेस आपण काळूबाई आणि तुळजाभवानी देवीची घटस्थापना करतो. तर या चैत्र नवरात्रोत्सवात महाकालीची घटस्थापना आपल्या मंदिरात आपण करत असतो. ज्याप्रमाणे त्या नवरात्रामध्ये आपण भगवतीला रोज वेगळं स्वरूप देतो, तसंच ह्या चैत्र नवरात्रोत्सवात सुद्धा आदिमाया शक्तीला वेगवेगळ्या शक्तीचं रूप देण्याचा प्रयत्न करत असतो. त्या पद्धतीने साज शृंगार करण्याचा प्रयत्न करत असतो. तर आज पहिला दिवस आहे आणि असं म्हटलं जातं आणि पंचांगात सुद्धा सांगितलं आहे की चैत्र नवरात्रोत्सव यामध्ये देवीची शक्ती हत्तीवर स्वार आहे. म्हणून आज पहिला दिवस असल्या कारणाने भगवतीला आपण हत्तीवरती स्वार केला आहे आणि भगवतीला सप्तमातृकांपैकी एक मातृका जिचं नाव इंद्राणी आहे, म्हणजे इंद्राची ती शक्ती असते, इंद्रदेव सगळ्या देवांचा जो राजा आहे त्यांची ती शक्ती, म्हणून भगवतीला इंद्राणी हे नाव दिलं आहे. आणि आज आपण पहिल्या दिवशी देवीला भगवती इंद्राणी देवीचे स्वरूप देण्याचा प्रयत्न केलाय. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कशा पद्धतीने आईसाहेबांची घटस्थापना केली आणि कशा पद्धतीने भगवतीला स्वरूप दिलंय याचा तुम्हाला घर बसल्या आनंद घेता येईल.
नमस्ते गणनायका मूषकवाहिनी देवता पार्वती सुतानंदना गजानना नमो नमः। नमो देवे कुलदैवे परब्रह्मरूपिणी श्रीकालिकायै नमोऽस्तु ते। शिवप्रियेति पार्वती नारायणप्रियलक्ष्मी परशुरामस्य मात्रे रेणुकायै नमोऽस्तु ते। महालक्ष्मी महाकाली महागौरी नमोऽस्तु ते। भयक्लेशविनाशिनी कालिकायै नमोऽस्तु ते। कालिका तु चण्डिका तु अनेकशस्त्रधारिणी असुरमर्दिनी
ओम नमो देवै महादेवै शिवाय नमः। प्रकृते भद्राय नियता प्रणतात्मा सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी.
ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. ओम काली महाकाली कालिके परमेश्वरी सर्वानंद करे देवी नारायणी नमोस्तुते. ओम काली महाकाली कालिके पापनाशिनी धर्मार्थ मोक्षदे देवी नारायणी नमोस्तुते. ओम कालिकायै विद्महे स्मशानवासिन्यै धीमहि तन्नो अघोरा प्रचोदयात्. ओम कात्यायने विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो काल्यै प्रचोदयात्. बोल सातभंग हलचराकिनीच जय महाकाली, जय महाकाली, जय महाकाली.